Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. उपवासाच्या दिवशी आपल्याला कधी कधी चटपटीत असं खावंसं वाटतं, म्हणून आज मी तुमच्यासोबत एकदम जबरदस्त अशी रेसिपी घेऊन आली आहे. तर आज आपण नवरात्रीनिमित्त उपवासाची मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. ही इडली खायला खूपच अप्रतिम अशी लागते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. आणि आज आपण या इडलीसोबत खाण्याकरिता उपवासाचं सांबर सुद्धा बनवणार आहोत. हे सांबर सुद्धा खूपच चवदार असं लागतं. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण 1 कप भगर आणि पाव कप साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवला होता. त्यातलं आता सर्व पाणी काढून एका मिक्सरच्या जारमध्ये हे आपल्याला टाकायचं आहे. तसेच इडलीला थोडा आंबटपणा येण्यासाठी त्यात अर्धा कप दही टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण इथे वाटून झालं आहे. अशाच प्रकारे थोडं रवाळ हे बॅटर आपल्याला करायचं आहे. हे बॅटर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. साधारणतः 10 मिनिटासाठी हे बॅटर आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सांबर तयार करून घेणार आहोत. यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यात 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात 2 लवंग आणि 1 इलायची टाकायची आहे. नंतर त्यात 1 चमचा जिरे टाकून थोडं लालसर रंग येईपर्यंत ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. जिरे चांगले भाजले गेले की त्यात 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या टाकून ते आपण थोडं परतून घेणार आहोत. नंतर 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून 1 ते 2 सेकंदासाठी हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. लाल मिरची चांगली परतली गेली की त्यात अर्धी वाटी ओल्या नारळाचं वाटण टाकायचं आहे. हे वाटण करताना त्यात दुसरं काहीही टाकण्याची गरज नाहीये. फक्त ओलं खोबरं घेऊन त्यात थोडं पाणी टाकून हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. इडलीसोबत या पद्धतीने केलेलं सांबर खायला खूपच अप्रतिम लागतं. हे वाटण आता छान भाजत आलेलं आहे. त्यात आता थोडं चवीनुसार मीठ टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. कधी कधी फक्त साबुदाणा आणि भगर खाऊन कंटाळा आला असेल तर हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. हे वाटण चांगलं परतलं गेलं की त्यात एक बॉईल केलेले बटाट्याचे काप टाकून या वाटणासोबत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटे हे आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित असं परतून झालं आहे. त्यात आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. सांबर शक्यतोवर पातळच असतं, त्यामुळे थोडं जास्तच पाणी इथे वापरायचं आहे. सांबरला आता उकळी आलेली आहे. त्यावर आता झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटे हे आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. सांबर शिजतंय तोपर्यंत आपण इडली तयार करून घेणार आहोत.
या बॅटरमध्ये आता चवीनुसार मीठ आणि ज्यावेळेस इडली करायची त्याच वेळेस त्यात आपल्याला पाव चमचा इनो टाकायचा आहे आणि इनो टाकल्यानंतर लगेचच ही इडली आपल्याला तयार करायची आहे. त्याला अजिबात आपल्याला रेस्ट द्यायचं नाहीये. या इडली पात्राला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यात एक एक चमचा भरून हे बॅटर टाकून व्यवस्थितपणे हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्व पात्र हे बॅटर टाकून आपण भरून घेणार आहोत. या पात्रामध्ये एकावर एक असे प्लेट्स ठेवून हाय फ्लेमवर 12 ते 13 मिनिटे ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. सांबरही आता व्यवस्थितपणे असं शिजलं गेलं आहे. अशाच प्रकारे पातळ स्वरूपाचं हे सांबर आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. आपली इडली आता वाफून झाली आहे. मस्त टम्म अशी इडली इथे फुगली आहे. सर्व प्लेट्स आता आपण काढून घेणार आहोत. एका छोट्या चमच्याला तेल लावून ही इडली आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता किती अलगदपणे ही इडली आपली इथे निघाली आहे. मस्तपैकी मऊ लुसलुशीत अशी ही इडली आपली इथे तयार झाली आहे. एका प्लेटमध्ये आता आपण सर्व इडल्या काढून घेणार आहोत. आपण जितकं प्रमाण घेतलं होतं त्यात 12 इडल्या आरामशीर तयार होतात. तर मग या नवरात्रीला ही इडलीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.